नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भाग चौथा, भगवान बुद्धांचे समर्थक आणि प्रशंसक. उपभाग एक, धानंजाणी ब्राह्मणीची श्रद्धा. तथागतांचे पुष्कळ समर्थक आणि प्रशंसक होते. त्यात एक धानंजानीही होती. ती भारद्वाज नावाच्या ब्राह्मणाची पत्नी होती. तिचा पती तथागतांचा तिरस्कार करीत असे, पण धानंजानी ही भगवान बुद्धांची भक्त होती. तिची भक्ती उल्लेख करण्यासारखी आहे. एकदा भगवान बुद्ध राजगृहाजवळील वेळुवन विहाराजवळील कलंदक निवाप या ठिकाणी थांबलेले होते. त्यावेळी भारद्वाज कुळातील एका ब्राह्मणाची धानंजानी नावाची पत्नी आपल्या पतीसमवेत राजगृहात राहत होती. तिचा पती तथागतांचा तीव्र विरोधक होता, पण धानंजानी मात्र बुद्ध, धम्म आणि संघ यांच्याबद्दल अतिप्रसन्न होती व त्यांच्यावर तिची दृढ श्रद्धा होती. या त्रिरत्नांची स्तुती करण्याने तिला आनंद होत असे व तो तिचा प्रघात होता. जेव्हा जेव्हा ती असे तोंड भरून स्तवन करू लागे तेव्हा तिचा पती आपले कान झाकून घेत असे. एकदा त्याने पुष्कळ ब्राह्मणांना भोजनास निमंत्रण दिले. तेव्हा त्याने तिला सांगितले की दुसरे काय हवे ते करावे, पण भगवान बुद्धांची स्तुती करून अभ्यंगतांना अप्रसन्न करू नये. असले वचन देण्यास धानंजानी तयार नव्हती. तेव्हा तलवारीने केळाचे तुकडे करतात तसे तुझे तुकडे करीन अशी धमकी त्याने तिला दिली. ती आत्मबलिदान करण्यास तयार झाली आणि अशा प्रकारे आपले वाक स्वातंत्र्य राखून बुद्धस्तवनाच्या पाचशे गाथा तिने म्हटल्या. तेव्हा त्या ब्राह्मणाने बिनशर्त पराजय मान्य केला. भोजन पात्रे आणि सोनेरी चमचे ठेवण्यात आले व अतिथी भोजनास बसले. अतिथींना भोजन वाढतानाच तिची बुद्धस्तवनाची प्र प्रभावी भावना जागृत झाली.
आणि मध्येच वेळुवनाकडे तोंड करून तिने त्रिरत्न स्तवन करणे सुरू केले. अपमानित अतिथी पानावरून उठले आणि एका नास्तिकेच्या उपास उपस्थितीमुळे सर्वच अन्न अपवित्र झाले असे समजून ते थुंकीत ते तिथून चालते झाले. मेजवानी उद्ध्वस्त झाल्यामुळे ब्राह्मणाने ब्राह्मणीची चांगलीच खरडपट्टी काढली. त्यानंतर आपल्या पतीला भोजन वाढताना तिने त्रिरत्नाचे स्तवन सुरू केले. बुद्धांना वंदन असो, धम्माला वंदन असो, संघाला वंदन असो. तिने असे स्तवन केल्यावर भारद्वाज ब्राह्मणास फार राग आला व तो तिच्यावर ओरडला, चांडाळणी, प्रत्येक वेळी त्या बोडक्या बैरागड्याची स्तुती करीत असतेस. थांब चांडाळणी, तुझ्या त्या गुरुला जाऊन चांगला धडा शिकवतो. धानंजानी म्हणाली, हे ब्राह्मणा, सदेव समार स ब्रह्म अशा ह्या लोकात त्या अर्हत सम्यक संबुद्ध तथागतांना अशा तऱ्हेने बोलू शकेल असा कोणी श्रमण, ब्राह्मण, देव अथवा पुरुष असेल असे मला वाटत नाही. तरी सुद्धा हे ब्राह्मणा, तुम्ही त्यांच्याकडे जा म्हणजे तुम्हाला समजेल. तेव्हा तो चिडलेला व अप्रसन्न झालेला ब्राह्मण तथागतांचा शोध घेण्यास निघाला. त्यांच्या समोर आल्यावर त्याने मित्रत्वाने व विनयशीलतेने त्यांना अभिवादन केले व कुशालाची पृच्छा करून तो एका बाजूला बसला. अशा रीतीने बसल्यावर त्याने तथागतांना पुढील प्रश्न विचारले. सुखी जीवनासाठी कशाची हत्या करावी? अधिक रडावे लागू नये म्हणून कशाची हिंसा करावी? गौतमा, असे काय आहे की ज्याच्या हत्येने हत्येचे तुम्ही सर्वात अधिक समर्थन करता? तथागतांनी उत्तर दिले, सुखप्रद जीवनासाठी क्रोधाची हत्या केली पाहिजे. अधिक रडावे लागू नये यासाठी क्रोधाची हिंसा केली पाहिजे. हे ब्राह्मणा, ज्याचे मूळ विषारी आहे, ज्याची परिणती संतापात आहे आणि ज्यात प्राणघातकी माधुर्य आहे, अशा क्रोधाची हिंसा केली पाहिजे. श्रेष्ठ जनांनी अशा प्रकारच्या हिंसेची प्रशंसा केली आहे. भविष्यकाळात अधिक शोक करावा लागू नये म्हणून त्या क्रोधाची तू हिंसा कर.
तथागतांच्या ह्या उत्तराचे महत्त्व जाणून तो भारद्वाज ब्राह्मण म्हणाला, भगवान खरोखर अद्भुत आहे, खरोखर अद्भुत आहे. जशी पडलेली वस्तू कोणी उभी करावी किंवा जे प्रच्छन्न आहे ते प्रकट करावे अथवा मार्ग भ्रष्टाला योग्य मार्ग दाखवावा किंवा ज्यांना नेत्र आहेत त्यांना बाह्य वस्तू दिसाव्यात म्हणून अंधारात दीप प्रज्वलित करावा, तसा नाना प्रकारांनी भगवान बुद्धांनी आपला सद्धर्म मला सांगितला आहे. भगवान, मी बुद्ध, धम्म व संघ यांचा आश्रय स्वीकारतो. मी गृहस्थाश्रमाचा त्याग करून प्रवज्जित होण्याची इच्छा व्यक्त करतो. अशा प्रकारे धानंजानीच केवळ भगवान बुद्धांची भक्त राहिली नाही, तर तिने आपल्या पतीलाही भगवान बुद्धांचा भक्त बनविले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.